माझी नैतिक जबाबदारी असल्यामुळे एक हिंदू म्हणून माझी नैतिक जबाबदारी असल्यामुळे माझ्या संस्कृतीमध्ये बसत असल्यामुळे मी आज आधार देण्यासाठी आम्ही ताईंना आधार देण्यासाठी आणि त्यांनी हिंदुत्वाचं काम त्या ताकदीने पुढे घेऊन जावं अशा अशी विनंती करण्यासाठी आज मी इथे उपस्थित झालेलो होतो आ, निकाल, दुण। दुण। आ, का सुद्धा भेट घेतली या माहिती त्यांना दिली त्याच्या संदर्भात काय बोललेत का बघा आज जसं मी सांगितलं की मी कुठली राजकीय चर्चा किंवा अन्य चर्चा करायला आलोच नव्हतो एकंदरीत या कुटुंबाला आधार देणं आणि या कुटुंबाचं आणि हिंदुत्वामध्ये जे बद्दल जे काय काम आहे ते काम त्यांनी सुरू ठेवावं ताईंनी त्याच ताकदीने पुढे घेऊन जावं अशी विनंती करण्यासाठी त्यांना इथे आलेलो त्याचबरोबर हिंदुत्ववादी काम करणारे जे काय आमचे कार्यकर्ते आहेत त्यांनी या संकटा किंवा हे जे काही घडलं त्याच्यामुळे कुठेही खचून जाता कामा नाही त्यांनी आम्ही सगळेजण परिवार म्हणून त्यांच्याबरोबर आहोत त्याच ताकदीने त्यांच्याबरोबर आहोत आणि पोलीस योग्य तर तपास करतायत ता काल देवेंद्रजींना ते भेटलेले आहेत म्हणून टप्प्याटप्प्याने या तपासामध्ये नेमकं काय होतं ही माहिती ताईंना अपेक्षित आहे किंवा ताईंच्या किंवा अन्य लोकांच्या माध्यमातून डिपार्टमेंट पर्यंत काम सुरू आहे त्या त्यावेळी काय त्या निमित्ताने ती माहिती जाते आणि त्या संबंधित तपासामध्ये काय होतं ते येणाऱ्या ता काळात ये तुम्हाला समजेल हा जो काही प्रकार घडला आहे त्या पूर्ण विश्वास आहे की कायद्यावर जे काही गुण माझ्या नवऱ्याबाबत घटना झालेली आहे ते हिंदुत्ववादीच काम करतात म्हणून हे सगळी घटना झालेली आहे आणि समोरच्याला जर वाटत असेल की त्यांचं असं करून